आत्मकथन आम्हाला कधी वाचायला मिळणार आहे?
आत्मकथन माझी जवळजवळ मागच्या टेन्युअरपर्यंत सगळं माझे 350 पानं लिहून झालेत. मी असं वाट बघतो की काम करायचं बंद झाल्यावर आत्मचरित्र राहायला पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय. कारण काम जास्त बोलायला पाहिजे आपण स्वतःच्याबद्दल काही लिहिण्यापेक्षा. त्यामुळं असं करताना ते विनोदी होईल आणि लोकांना वाचताना आनंद निर्माण होईल असं काहीतरी करायला पाहिजे. बहुतेक आत्मचरित्र सरकारी लोक जे लिहितात ना, मी इथे असताना हे काम केलं, तिथे असताना ते, त्याच्यात लोकांना खरंच काही वाचण्यामध्ये इंटरेस्ट नाही. कारण प्रत्येक जणाला काहीतरी काहीतरी काम असतंच, बरोबर आहे की नाही? त्यामुळे ते न लिहिण्यापेक्षा वाटलं तर केस स्टडीज लिहिल्या तर नव्या पिढीतली आता जिथे इथे UPSCची बरीचशी मुलं आली आहेत त्यांना ते उपयोगाला तरी येईल की अरे ही केस स्टडी अशी असते. मी प्रशासनाच्या नव्या वाटा पुस्तक लिहिलं. आता सगळ्या IASच्या इंटरव्ह्यूला आणि MPSCला या पुस्तकाचा उपयोग होतो. कारण त्याला मुलाखतीत काय विचारतात की असं कुठे घडलं आहे का हो, गरिबांना धान्य वाटल्याचा नवा प्रयोग काही PDSमध्ये तुम्ही बघितलं का, मग घरपोच धान्य योजना बघायला मिळते त्याला. किंवा जगाच्या पाठीवर प्यायचं पाणी मिरजवरून लातूरला गेलं, 400 किलोमीटर अंतरावर प्यायचं पाण्याची पूर्ण ट्रेन गेली, एक दिवस गेली नाही, 126 दिवस ट्रेन गेली, 26 कोटी लिटर पाणी गेलं. असं संपूर्ण ह्युमन हिस्ट्रीमध्ये, मानवी इतिहासामध्ये असं एकही उदाहरण नाही. म्हणून BBCने त्याला कव्हर केलं, न्यूयॉर्क टाइम्सने कव्हर केलं. कारण त्याच्यामुळे एक शक्यता निर्माण झाली की जगात साऊथ आफ्रिका असो किंवा कुठल्याही देशामध्ये जर पिण्याच्या पाण्याचा टंचाई निर्माण झाली तर आता ही सगळी लोकसंख्या वाचवता येणं शक्य होईल असा एक आत्मविश्वास मी सांगली कलेक्टर असताना असा प्रयोग करू शकलो. म्हणून मी त्याची केस स्टडी लिहिली. केस स्टडी यासाठी लिहितात की भारूड स्टोरी न लिहिता नेमकेपणाने हा प्रयोग कसा केला, कोणी कोणी त्यात सामील होतं, काय फायदा झाला, काय प्रक्रिया वापरली, अडचणी कोणत्या आल्या आणि काय महत्त्व आहे. आणि काय महत्त्व आहे असं सांगताना मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे, एवढं सुंदर उदाहरण म्हणजे जे घडलेलं आहे की आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाला एक कारण मिळेल असं हे उदाहरण आहे. माझी नेहमीची पद्धत राहिली संपूर्ण प्रशासनामध्ये की मी लहान शिपायापासून घरातल्या बारक्या माणसापर्यंत सगळ्यांबद्दल सतत कृतज्ञ राहिलो. म्हणून जिथे जिथे माझी बदली झाली तिथली माणसं मला विसरत नाही. आता 30 वर्षापूर्वी बारामतीत होतो, तुम्ही गेलो की अजून 400 माणसं माझ्या भोवती गराडा घालतात. तर ह्याचा वापर म्हणून मी जलदूत ट्रेन जेव्हा लातूरला गेली शेवटच्या दिवशी, तेव्हा लातूर कलेक्टरचा फोन आला की सर फार पाऊस झाला आहे, आता ट्रेन बंद केली तरी चालेल. म्हणलं नको, 2 दिवस गढूळ पाणी येईल लोकांना, आपण एवढे दिवस नेली तर अजून 2 दिवस ट्रेन चालवू आपण. मधल्या काळात आम्ही काय केलं असेल, पाणी सोडणारे वॉलमन, तो वरचा मोटरमन, त्याच्यानंतर वरनं पाणी पाईपनी सोडणारे लोक, इंजिनियर्स, महापालिकेचे लोक, विहिरी स्वच्छ करणारे लोक, अशा 126 लोकांचा सत्कार आम्ही मिरजमध्ये एका कार्यालयात घेतला. आणि प्रत्येक बारक्या माणसाला एक बुके दिला, एक शाल दिली आणि एक सत्कार केला. ह्या सत्कार झाल्यावर एक गरीब मुस्लिम माणूस मला स्टेजवरून खाली आल्यानंतर भेटला. मला म्हटला, सर मला हे किती दिवस मी ठरवतोय, पण तुम्हाला मला ही गोष्ट सांगायची आहे समजून, आणि ती एवढ्यासाठी की ती स्टेजवर सांगण्यासारखी नाही. म्हटलं काय झालं? आणि त्यांनी जे उदाहरण सांगितलं ते आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवण्यासारखं आहे. तो म्हटला, साहेब माझ्या मुलीला एक लातूरचं स्थळ आलं होतं आणि गेले 8 महिने आमची चर्चा चालू आहे. 2-3 वेळा ते लोक बघायला आले, पण आमचं घर साधं आहे माझं एकदम मातीचं, आणि त्यांची अशी चर्चा चालली होती की मिरजचा हा माणूस जरा गरीब दिसतो. तुमची ट्रेन गेल्यानंतर त्या लोकांचा निरोप आला आणि पंढरपूरने पाणी नाकारलं, सोलापूरने पाणी नाकारलं आणि मिरजच्या लोकांनी आम्हाला प्यायला पाणी दिलं आणि लातूर शहराला जगवलं. हे लोक नक्की चांगले असले पाहिजे असा विचार करून ते लोक आले आणि माझ्या मुलीचं लग्न जमलं. तर मी तुम्हाला पत्रिका द्यायला येतो, परंतु ही गोष्ट मला कलेक्टर म्हणून तुम्हाला सांगायची होती. मला असं वाटलं की सरकारी काम म्हणून मी एका ट्रेननी पाणी पाठवलं आणि त्याच्यामुळे मिरजमधल्या गरीब मुस्लिमाचं लग्न जमलं, ह्याचं जे कनेक्शन आहे, हे कनेक्शन जर सरकारी कर्मचाऱ्यांना कळालं तर लोक हे अधिक संवेदनशीलतेने काम करतील. नाहीतर काय होईल, त्याला वाटेल मंत्र्याच्या पुढं पुढं करायचं असतंय आणि त्याला फोटो पाठवायचे असतात आणि त्याला एक अल्बम पाठवायचा असतो, झालं आपलं काम, मग तो मला पुढचं पोस्टिंग चांगलं देईल. माझं काय मत आहे, कुठल्याही सर्टिफिकेटपेक्षा त्या मुस्लिम माणसाने मला जे सांगितलं कानात, आणि ते लिहिलेलं पण नाही पण ते मी लिहून घेतलं त्या रात्री, ते जी गोष्ट आहे ती कुठल्या तरी पद्म अवॉर्डपेक्षा केवढी मोठी ग्रेड आहे. आणि ते असं जगण्यातला खरा सच्चा आनंद मिळायचं माझं म्हणणं प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला जर कळालं तर अजून ते सकारात्मक होतील. छोटं छोटं पाऊल असतं यार, फार लोक त्रासलेले असतात. आणि 90 वर्षाचा एक म्हातारा माझ्याकडे आला, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या पांडुरंग तावरेंना माहिती आहे तो माणूस.
89व्या वर्षी मला वाटते पहिल्यांदा ते मी प्रांत झाल्यावर आले. कोणीतरी सांगितलं नवीन माणूस आलाय, तुम्ही त्यांना भेटा. बिगर शेतीचं त्यांचं काम होतं, घारे सर. 89व्या वर्षी माझ्याबरोबर ते MA फिलॉसॉफीच्या पेपरला बसले होते. नंतर मला कळालं की शरद पवार साहेबांना ते शिकवायला असलेले टीचर होते. पण मी त्यांचं काम एक 10 मिनिटात केलं. ते मला आधी म्हणत होते, असं मला भेटले, मला म्हणले साहेब 3 वर्ष काम पेंडिंग आहे, पण माझं वय आयुष्य आता फार राहिलं नाही असं वाटतंय, म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलो. मग मी त्यांना म्हणलं बसा इथे, चहा पाजला तोपर्यंत मी ती येण्याची फाईल सही केली आणि हातात दिलं. त्याचा परिणाम एवढा मोठा झाला की तो माणूस जवळजवळ त्यानंतर 1-1.5 वर्ष जगला. पण त्या येईल त्या माणसाला सांगत होता नवीन साहेब फार चांगले आले. सो माझं काय म्हणणं आहे, सगळ्यांना त्रास देऊन लोक तुम्हाला चांगलं म्हणतील, हा जो भ्रम आहे ना, याच्यातनं रिटायर लोकांनी फार लवकरात लवकर रिटायर होणाऱ्या लोकांनी बाहेर पडायला पाहिजे आणि आत्मसमाधानासाठी काही करता आलं तर ते करायला पाहिजे. हे जरा लॉंग वे जाईल. मग तुम्ही किती वर्ष जगला हे इमटेरियल आहे, किती वर्ष तुम्ही ॲक्च्युली जगता. येस
सर, अगदी शेवटाकडे आपण आलेलो आहोत आता.
मला सर त्यालाच जोडून एक मला एका मनशाचा किस्सा सांगायचा आहे.
सांगा, तिथला माईक द्या. यांच्याकडे माईक असेल तो सांगा, मग आपण शेवटचा प्रश्न घेऊया आणि त्याच्यानंतर मग एक पाऊण तासाचं आपण कवी संमेलन घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे अधिकारी कवी आहेत त्यांचं हे छोटेखानी संमेलन आपण ठेवलेलं आहे. बोला.
नमस्कार, मी पांडुरंग तावरे, बारामती कृषी पर्यटन. आणि शेखर सरांचा आणि आमचा घरोबा सांगितलं 83 सालापासून आहे. त्यावेळेला साहेब तिकडे बारामतीला होते आणि आबा आमचे त्यांनी राम मंदिर बांधायला काढलं होतं आणि ते राम मंदिर काढत असताना साहेबांच्या हस्ते भूमिपूजन त्या राम मंदिराचं झालं. आणि त्याच्यानंतर आता 2017 साली आबांची 75चा कार्यक्रम होता आणि आबा म्हणले की मला शेखर सरच प्रमुख पाहुणे पाहिजेत त्या कार्यक्रमाला. साहेब त्यावेळेला कलेक्टर होते सांगलीला, मी गेलो, मला म्हणले पांडुरंग मी येतो. आणि साहेब आले आणि म्हणजे संवेदनशील कसं असायचं की आबांनी तो घरोबा जपला आणि साहेबांनी तो घरोबा जपला आणि त्या राम मंदिराच्या निमित्तानं म्हणजे 14 वर्षानंतर ते मंदिर पूर्ण झालं सर. आणि त्याच्यानंतर सुद्धा ते असं आहे. आणि म्हणून संवेदनशील किती असावं साहेबांनी म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी, हे ताजं मूर्तिमंत उदाहरण आपल्यासमोर बसलेलं आहे.